श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यानंतर पहिलाच येणारा जो सण असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. मकर संक्रांत ही यंदा चौदा जानेवारीला असणार आहे. तेरा जानेवारीला भोगी आणि पंधरा जानेवारीला क्रिकांत असणार आहे. असे हे मकर संक्रांतीचे तीन दिवस असतात. या तीन दिवसांमध्ये पृथ्वीतलावरती जे सकारात्मक तत्व आहे तर ते अनेक पटीने सक्रिय असतात. आपल्या घरातील आपल्या घरातील मुलाबाळांच्या कल्याणासाठी, आपल्या पतीच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी या संक्रांतीच्या वेळेमध्ये म्हणजे या तीन दिवसांमध्ये जमेल त्या दिवशी तुम्ही आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते की आत्ताच्या सध्याच्या या धावपळीच्या जीवनामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये असणाऱ्या त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण व्हाव्यात. यासाठी तुम्हाला तुमच्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून फेकून द्यायची आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनातील सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपेल आणि त्याचबरोबर त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत भरघोस यश मिळेल आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम तुम्ही हा उपाय कधी करायचा आहे? भोगी असेल, मकर संक्रांत असेल किंवा क्रिकांत, तेरा, चौदा आणि पंधरा या तीन दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तुम्हाला वाटलं की आपण तीन दिवस सलग हा उपाय करायचा आहे तर तीन तुम्ही तीन दिवस सलग हा उपाय करू शकता किंवा या तीन दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? तर आता हा उपाय या तीन दिवसांमध्ये तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजे संध्याकाळी पाच ते सातची जी वेळ असते, ज्याला आपण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, जो आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ह्या त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात, त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो उपाय करत असताना माता लक्ष्मीचा असे आशीर्वाद देखील मिळेल आणि मुलांची प्रगती देखील होईल. सर्वात प्रथम बघा, आपण हा उपाय कशासाठी करत आहोत. प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा असेल किंवा माझी मुलगी असेल ना तर कुठेही मागे राहता कामा नये. आता काय होतं, मुलं बाहेर जातात, मग मुलांना नजरदोषेचा सामना करावा लागतो किंवा घरातल्यांची सुद्धा नजर लागते, आईवडिलांची देखील लागू शकते. आता नजरदोष ज्यावेळेस होतात त्यावेळेस मुलामुलींचा स्वभाव हा हट्टी होतो, चिडचिडा होतो, तापट होतो, मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही किंवा मग बघा सतत आजारपण असतं. लहान मुलं असेल ना तर कंटिन्यू मुलं आजारीच असतात, सारखा दवाखाना आपला हा चालूच असतो. त्याचबरोबर जर मुलामुलींनी खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, बाहेर शिक्षणासाठी जातात, पण तरीही त्यांना पाहिजे तशी त्यांच्या मनाजोगती नोकरी जी आहे तर ती मिळत नाही. नोकरीमध्ये सतत अपयश येत असतं. अभ्यास खूप करतात पण परीक्षेसाठी गेले तर जे काही अभ्यास केलेला आहे तर ते संपूर्ण ते विसरून जात असतात. या ज्या काही सर्व समस्या असतात या सर्व समस्यांमुळे आपण खूप कंटाळतो. प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलाने भरघोस यश मिळावं, त्याची प्रत्येक ठिकाणी प्रगती व्हावी. त्यासाठीच या ज्या काही खूप महत्त्वाच्या तिथी असतात या तिथींना ज्या सकारात्मक लहरी आहे पृथ्वीतलावरती हजार पटीने सक्रिय असतात आणि त्यावेळेस जर आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो, त्याचं अगणित पुण्य, अगणित फळ हे आपल्याला मिळत असतं आणि नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. आता सपोज तुमच्या घरामध्ये पती पत्नी असेल, त्यांच्यामध्ये जर भांडण कटकट होत असेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. काहीच अडचण नाही. घरामध्ये वयोवृद्ध असेल, इतर कोणती व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? उपाय ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये ह्या तीन दिवसांमध्ये करणार आहात तर त्या वेळेमध्ये घरामध्ये चुकूनही सुतक पिरियड्स नसावं याची काळजी घ्या. म्हणजे घर घरामध्ये सुतक नसावं, पिरियड्स पण नसावे, त्यावेळेसच तुम्ही हा उपाय करू शकता. जर नंतर करायचा असेल तर एखाद्या शनिवारी तुम्ही करू शकता. मुलांचे लग्न जमत नाही आहे, लग्न जमण्यामध्ये अडचणी येत आहेत, कारण ग्रहदोष असू शकतात कुंडलीमध्ये, कुंडलीमध्ये वास्तुदोष असू शकतात, पितृदोष असू शकतात. हे जे काही सर्व दोष आहेत तर ते दूर करणं प्रथम खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्या दिवशी उपाय करत असताना त्यावरती चुकूनही किंतु परंतु मनामध्ये येता कामा नये किंवा बाहेरचे जे व्यक्ती असतात तर त्यांना चुकूनही आपल्याला सांगायचं नसतं तुम्ही जो काही उपाय करणार आहात तो. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे किंवा आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना आहे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्याचा जो काही दुष्परिणाम आहे तर तो आपल्या उपायाने होतो आणि त्यामुळे आपल्याला त्याचे लाभ मिळत नाही. त्यामुळे इतरांना न सांगता एखादा उपाय करता, एखादी सेवा करताय तर ती गुप्त ठेवा. गुप्त ठेवल्यामुळे त्याचे चांगले फायदे आपल्याला होत असतात. आता तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे. आई, मावशी, वडील कोणीही हा उपाय करू शकतं, काहीच अडचण नाही आहे. मुलगा असेल, मुलगी असेल त्यांच्यासाठी करू शकता. जर मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर त्यांच्यासाठी कशा पद्धतीने करायचा तेही सांगणार आहे.
दोन मुलं मुली घरामध्ये असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही सुद्धा करू शकतात. काय करायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे, देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला एक उतारा तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला मुलांवरून उतरवून फेकून द्यायचा आहे. आता हा उतारा कशा पद्धतीने तयार करायचा आहे, उप उतारा तयार करण्यासाठी आपल्याला फक्त दोन ते तीन वस्तू घ्यायच्या आहेत. तर कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत? सर्वात प्रथम तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूरमध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात. भीमसेनी कापूर घेतला तरीही चालेल किंवा साधाही घेऊ शकतात. किती घ्यायचा आहे तर दोन ते तीन वडी कापूरच्या तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर कापूर हा एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्ही ठेवा. त्यानंतर आपल्याला त्याच्यासोबत लागणार आहे ते म्हणजे वेलची. वेलची ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते आणि नकारात्मकता संपवण्यासाठी वेलचीचे खूप प्रभावी उपाय देखील केले जातात. तर ही वेलची देखील आपल्याला घ्यायची आहे. त्यासोबतच वेलची किती घ्यायची आहे तर पाच वेलची तुम्हाला घ्यायची आहे. नंतर तुम्हाला थोडासा चिमूटभर तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावेत, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ नको. तर चिमूट घ्या किंवा तुम्हाला जमेल तितक्या पद्धतीमध्ये तुम्ही थोडेसे तांदूळ त्यामध्ये घेऊ शकता. तर त्याचबरोबर आपल्याला पुढची वस्तू जी लागणार आहे ती म्हणजे काळी मिरी. काळी मिरी ही जी असते तर ती आपल्या मुलांना लागणारे न नजरदोष, करणी बाधा, इडापिडा सर्व दूर करण्यासाठी खूप प्रभावी असते. तर ह्या सर्व वस्तू एकत्र तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर याचा आता आपल्याला उतारा तयार करायचा आहे. आता ह्या सर्व वस्तू एकत्र झाल्या की त्याचा आता हा उतारा तयार झालेला आहे. नंतर काय करायचं, मुलांना बसवायचं. बसवल्यानंतर तुम्हाला मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे ह्या वस्तू तुम्हाला उतरवायच्या आहेत. उतरवत असताना माझ्या मुलांना लागलेले जे काही दोष, नजर दोष, इडापिडा, करणी बाधा, वाईट बाधा हे जे दोष आहेत तर ते सर्व संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस उतरवायच्या आहेत. सात वेळेस उतरवा किंवा अकरा वेळेस उतरवल्या तरी चालेल. नंतर ह्या वस्तू घरातून बाहेर घेऊन यायच्या आहेत. बाहेर आल्यानंतर उपाय करत असताना कोणाशी बोलायचं नाही आहे किंवा कोणी रोकटोक करणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बाहेर यायचं म्हणजे आपल्या मुख्य दरवाजातून बाहेर यायचं आणि बाहेर आल्यानंतर दक्षिण दिशेला या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. एखाद्या झाडाखाली टाका किंवा कचरा असेल कचऱ्यामध्ये टाकून द्या किंवा फक्त कोणाचा हातपाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्ही टाकू शकता. आणि नंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा. मागे ओळून बघायचं नाही जोपर्यंत आपण घरामध्ये प्रवेश करत नाही तोपर्यंत.
तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. दोन मुलं असतील तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर त्यांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. तर घरामध्ये सुतक पेट असेल तर हा उपाय करू नका. मुलांसाठी मुलींसाठी वयाची कोणतीही मर्यादा नाही, तुम्ही करू शकता, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.